नमस्कार, आज 21 जुलै 2025 आहे. आपण आपल्या आता शेतामध्ये आहे आणि इथून तुम्हाला हवामान अंदाज देणार आहे. बघा, आज 21 जुलै 2025 आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार आज महाराष्ट्राच्या आता सध्या कंडिशनला दुपारनंतर कोकण किनारपट्टी संपूर्ण, सह्याद्री पर्वतरांगा संपूर्ण, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांना दुपारनंतर या भागांना पाऊस होणार आहे. तर पुणे संपूर्ण, पुण्यांच्या खेड्यापाड्यांना पण संपूर्ण, तर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यापर्यंत मालेगावपर्यंत हा पाऊस आज दाखल होणार आहे. तर इकडे छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुका आणि दुपारनंतर सोलापूर, म्हणजे रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस सोलापूर, पंढरपूर, परभणी, लातूर, धाराशिव, इकडे जालना, छत्रपती संभाजीनगरचा जालन्याचा दक्षिणी भाग, जालन्याचा दक्षिणी भाग आणि छत्रपती संभाजीनगरचाही दक्षिणी भाग हा संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत आज मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. तर उर्वरित छत्रपती संभाजीनगरला आज काही भागांना, काही भागांना उद्या, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. जवळपास हा पाऊस राज्यव्यापी पाऊस, आपण मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा राज्यव्यापी पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्राचा नाशिकला आजच पाऊस येणार आणि इकडे खाली बीडलाही आज पाऊस येणार आहे. तर आपला अहिल्यानगर, सॉरी, अहिल्यानगरला काही भागांना आज पाऊस होईल, काही भागांना उद्याकडे पाऊस होईल. इकडे उत्तर महाराष्ट्राकडं जळगाव, धुळे या भागांना उद्याकडे पाऊस येईल. आज मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. तर उत्तर महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागांना उद्या संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला असेल. तर छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना उद्या संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. आजही दुपारनंतर पाऊस सक्रिय होणार आहे. 4 वाजेच्या आसपास पावसाला सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत जवळपास वैजापूर तालुका, गंगापूर आणि पैठण या भागांकडे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही भाग हा जर भाग राहिला काही तर तो उद्या संध्याकाळपर्यंत सर्व भाग कव्हर होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर काही काम बाकी असेल तर आज करून घ्या, जेणेकरून पुन्हा पाऊस चालू झाल्यानंतर जवळपास हा 6 ते 7 दिवस पाऊस चालणार आहे. 7 दिवस पाऊस चालल्यावर पुन्हा आपले जर कामं अधुरे राहिले तर ते होणार नाही. पाऊस झाल्यावरती पुन्हा कामांना अडथळा येईल. जे काही काम जर बाकी असेल तर ते आज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पाऊस आल्याच्या नंतर अडचण येणार नाही. बघा, आपली ही मक्का आहे शेतकरी मित्रांनो, हा मक्काचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. 14 जून रोजी आपण मक्याची लागवड केली होती आणि उत्कृष्ट असं मक्याचं पीक झालेलं आहे. खांद्या इतकं सध्याच्या कंडिशनला आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, आता मी इथं थोडी कमी जागा आली म्हणून इथं उभं राहण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओ चालू केला. पण जेव्हा मक्कात संपूर्ण मक्काच अशी आहे, तुम्ही सगळ्या साईडला बघा. आज खतांचा डोसेस चालू आहे. हिला डवरं मारून मातीही लावून घेतलेली आहे. पाऊस आल्यानंतर आपल्याला कुठला पुन्हा मक्कात यायचं काम नाही. अशा पद्धतीची काळी भोर अशी मक्का दोन फवारण्या केलेल्या आहे. दोन्ही वेळेस आपण नॅनो युरिया, एक वेळेस नॅनो खतांचा आणि त्याच्यात आळीचं औषध मारलं होतं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.